नमस्कार, मी विकास माने, एम एच बारा न्यूजमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. गेले तेरा दिवस महाराष्ट्रात एक विषय अत्यंत संवेदनशीलपणे चर्चेला जात आहे, तो म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात झालेली असंवेदनशीलता आणि त्या दीनानाथ मंगेशकरांच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी न उपचार दिल्यामुळे झालेला एका मातेचा मृत्यू आणि तिच्या पोटी जे दोन अपत्य जन्माला आले, ज्या दोन मुली जन्माला आल्या, त्यांना त्यांची आई बघायला मिळालेली नाही. याचा यासाठी शासनानं तीन समित्या गठीत केल्या. त्यापैकी दोन समित्यांनी थेट दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला दोषी ठरवलेलं आहे. पण त्यातली एक जी समिती आहे, माता मृत्यू समिती, त्यांनी मात्र हा या माता मृत्यूसाठी दीनानाथ मंगेशकरला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला दोषी ठरवलेलं नाही. खरं तर ज्या हॉस्पिटलमध्ये, धर्मादाय हॉस्पिटलमध्ये भिसे कुटुंबीय, सौ भिसे आणि त्यांचे पती हे जिथं गेल्यानंतर त्यांना दहा लाख रुपये भरा अन्यथा आम्ही उपचार देऊ शकत नाही असं अत्यंत असंवेदनशीलपणे वागणूक मिळाली आणि त्या वागणुकीचा जो सगळा इत्थंभूत इतिहास आहे तो सगळ्या माध्यमांनी, वृत्तपत्रांनी, वृत्तवाहिन्यांनी, यूट्यूबर यूट्यूब चा चॅनलनी सगळ्यांनी हा इतिहास वाचलेला आहे. त्या या सगळ्या घटनेमध्ये चूक कोणाची आणि बरोबर कोण हे ज्यांनी त्यांनी आपापल्या प्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या वैद्यकीय क्षेत्रामध्ये असे असंवेदनशील प्रकार चालतात का? नुकताच कोरोनातनं आपण जेव्हा बाहेर पडलो तेव्हा या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची अवस्था कशी होती, ती सुधारण्यासाठी प्रयत्न झाले का? या कोरोना काळात ज्यांनी अथक प्रयत्न केले असे अनेक डॉक्टर आपल्याला माहिती आहेत, त्यापैकीच एक डॉक्टर राजेंद्र खेडेकर आपल्यासोबत आहेत. यांच्याकडनं आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आत्ता जो प्रकार घडला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात, या रुग्णालयात डॉक्टर दोषी आहेत का, की रुग्ण दोषी आहे, की रुग्णाचे नातेवाईक दोषी आहेत, ह्याबद्दल अनेक तर्कवितर्क काढले जातात. त्यातल्या ज्या दोन समित्या आहेत त्यांनी म महिला आयोगाने थेट ठपका हा दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयावर ठेवलेला आहे. हा वाद कशा अचानक काही लोक मंगेशकर कुटुंबियांकडे घेऊन जातात, याला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करतात. काही लोक काही रुग्णालयाचे जे समर्थक आहेत ते नातेवाईकांना दोष देतात. याच्यात मागचं खरं दोषी कोण रुग्ण दोषी की डॉक्टर दोषी हेच जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
आत्ताचा जो दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जो प्रकार झाला त्यामुळे एक सिद्ध झालं की ते इतके दिवस लोकांना माहितीच नव्हतं हे धर्मादाय रुग्णालय आहे. आता या धर्मादाय रुग्णालयात झालेला जो प्रकार आहे त्याच्यात आम्हाला सुरुवातीला सांगा की मुख्य दोष कोणाचा, का आर्थिक अवस्थेवर हे येऊन पोचलेलं आहे, आर्थिक अस्पृश्यता म्हणावी का याला, की पैसे असल्याशिवाय तुम्ही रुग्णालयात येऊच नका, तुमचं याबद्दलचं मत काय?
सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर ज्या ज्या वेळेला डॉक्टरांवर हल्ले झाले, डॉक्टरांवर अन्याय झाला, त्यावेळेला सर्वप्रथम सर्व डॉक्टरांसोबत मी स्वतः धावून आलेलो आहे. म्हणजे वडगाव शेरीच्या एका प्रकरणात डॉक्टरांच्या हल्ल्यासंदर्भात किंवा अधिवेशनासंदर्भात सर्वात पहिली मला चौकशीला सामोरं जावं लागलं. म्हणजे हे सांगायचं तात्पर्य एवढंच की डॉक्टरांच्या संवेदनशीलतेच्या प्रश्नावर सर्वात प्रथम आवाज उठवणारा एक कार्यकर्ता, एक डॉक्टर म्हणून मी आहे. मात्र डॉक्टरांकडूनच एखादी असंवेदनशील घटना घडते त्याच्यावरही आवाज उठवला पाहिजे, या भूमिकेवर मी स्पष्ट आहे. आता आपण जो प्रश्न केलात की सुशांत किंवा तनिषा, स्वर्गीय तनिषा वहिनी यांच्या यांची चूक आहे का? काही निर्बुद्ध लोक की यांची चूक आहे असं म्हणतात की ही प्रेग्नन्सी ठेवायला नव्हती पाहिजे होती. याच्यावर मी पहिलं स्पष्टीकरण देतो की एखादी महिला साधी सिस्ट असते, ओव्हेरियन सिस्ट असते, सिस्ट म्हणजे साधी गाठ. ही गाठ डॉक्टर घैसास, पुण्यातलं दीनानाथ मंगेशकर सारखं अद्ययावत हॉस्पिटल, तिथं उपचार होतात, डॉक्टर घैसास त्याचे उपचार करतात. सिस्टचा व्यवस्थित उपचार होतं, व्यवस्थित निदान होतं, ती काढली जाते आणि त्याच्यानंतर ट्विन प्रेग्नन्सी राहते. ट्विन प्रेग्नन्सी राहिल्यानंतर ती व्यवस्थित ट्रीटमेंट होते. म्हणजे मला आठवतं की मंत्रालयातून ज्या वेळेला सुशांत आणि आम्ही एका गाडीतून येताना त्यांनी घरी वहिनीला फोन केला अधिवेशन काळात जातं की कसं झालं फॉलोअप, डॉक्टर म्हणले अतिशय छान वाढ आहे, सगळं व्यवस्थित आहे. आता मला असं सांगायचंय की एखादी महिला जिला माता व्हायचंय, मला अशा लोकांना सांगायचंय त्या मातेचा मातृत्वाचा हक्क अधिकार तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही, कृपया त्या मातेला बदनाम करू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी, तिच्या नवऱ्याला काही लोक निर्बुद्ध लोक दोषी ठरवतात. माझं असं म्हणणं होतं, माता पिता होण्याचा अधिकार हा कोणाचाही हिरावून आपण घेऊ नये. हे की ती महिला योग्य गर्भधारणा करू शकते का नाही हे ठरवण्याचा सर्वस्वी अधिकार हा त्या कन्सल्टिंग डॉक्टरचा आहे, उपचार करणाऱ्या डॉक्टरचा आहे. आणि डॉक्टर घैसास यांच्या मते सदर माता ही व्यवस्थितरित्या गर्भधारणा धरू शकते, गर्भधारणा झालेली आहे, सात महिने पोटात व्यवस्थित वा-, बाळं वाढलेली आहेत आणि सातव्या महिन्यानंतरच्या गोष्टीकडे आपण पुढे वळणारच आहोत.
नाही, मला सगळ्यात आधी सांगा की त्या रुग्णालयाने जे पत्रक काढलं त्याच्यात त्यांना कॅन्सर होता असं, त्या गाठीला कॅन्सर होता असं त्यांचं ते म्हणणं आहे. तर याच्यात कितपत तथ्यता आहे की अशी कॅन्सरची गाठ असू शकते का? तो कॅन्सर डिटेक्ट झालेला होता का नव्हता? का या प्रत्येक गाठ ही कॅन्सरची असते का त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे सांगितलं?
नाही नाही, ती साधी एक सिस्ट होती आणि त्या सिस्टचा उपचार झालं होतं, पूर्णपणे निदान झालेलं आहे, ती पूर्णपणे बरी झालेली आहे आणि त्याच्यानंतर गर्भधारणेची रिस्क ही डॉक्टरांनी घेतलेली आहे. रिस्क म्हणण्यापेक्षा डॉक्टरांनी सांगितलं तर शंभर टक्के आपण बरे आहात, आपण प्रेग्नन्सी धारण करू शकतात, कुठलाही अपाय होणार नाही याच्यात. हे हा कॉन्फिडन्स हा डॉक्टर देतो. डॉक्टर हे धन्वंतरी आहेत, म्हणजे या मृत्यू लोकावरचे खऱ्या अर्थाने देव धन्वंतरी म्हणजे डॉक्टर आहेत. आणि जेव्हा डॉक्टर सांगतो त्यावेळेला म्हणजे तनिषा भिसे सुद्धा सांगू शकत नाही, सुशांत भिसे सांगू शकत नाही, फक्त डॉक्टर सांगू शकतात की योग्य गर्भधारणा आहे की नाही. आणि त्यानुसार डॉक्टर घैसास यांनी उपचार केलेत, ती पूर्ण बरी झाली, योग्य गर्भधारणा झाली आणि त्याच्यानंतर पुढे उपचार सुरू होते.
बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यातला मुद्दा असा होता की त्यांनी I V F treatment घेतली. ह्या काही गोष्टी रुग्णालयानं की ज्या सार्वजनिक करायला नको होत्या अशा काही रुग्णांच्या ज्या गोष्टी होत्या त्या सार्वजनिक केल्या. याच्याबद्दलचा कायदा काय आहे आणि हे त्यांनी जे आपल्या अंगावर सगळं येतं आहे हे बघितल्यानंतर रुग्णाच्या या गोष्टी ज्या आधीच्या गाठ असलेलं गाठ ब बाबतचं त्यांचं रुग्णाची माहिती किंवा त्यांनी I V F treatment घेतलेली आहे ही रुग्णाची माहिती ही सार्वजनिक केली, हे कितपत योग्य आहे?
लक्षात घ्या, जेव्हा एखादं दाम्पत्य I V F करतं त्यावेळेला त्या दाम्पत्यांच्या संवेदनाचा सन्मान करणं गरजेचं आहे. की I V F ही सोपी ट्रीटमेंट नाही. त्या महिलेला कितीतरी इंजेक्शन त्वचेच्या आतमध्ये घ्यावे लागतात, म्हणजे मांसामध्ये पण नाही, सबक्युटॅनस म्हणतात त्याला. या ही इंजेक्शन घेताना फार त्रास होतो आणि अशा पद्धतीचा I V F वर एखादी प्रेग्नन्सी होते ही फार म्हणजे फार वेदनादायी असते त्या महिलेला. एखादी महिला इतका त्रास सहन करून एखाद्या बाळाला जन्म देण्यासाठी आतुर असते, त्यावेळेला त्या महिलेचा मातृत्वाचा आपण सन्मान केला पाहिजे, तिला आदर दिला पाहिजे. तिला आज मला वाईट वाटतं की तनिषा भिसे यांना मृत्यूनंतरही वेदना देण्याचं काम मंगेशकर प्रशासनाकडनं हे झालेलं आहे. अशा पद्धतीचे तिचे जे गुप्त रिपोर्ट आहेत हे व्हायरल करणं अत्यंत चुकीचं आहे स्वतःला वाचवण्यासाठी, हे मला असं स्पष्ट वाटतं.
बरोबर. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की प्रेग्नन्सीसाठी नाव नोंदणी केली जाते आणि भिसे दाम्पत्यांनी म्हणजे तनिषा वहिनींनी आणि सुशांत भिसे यांनी दोघांनी मिळून त्यांच्या प्रेग्नन्सीसाठी दीनानाथ मंगेशकरला नाव नोंदणी केलेली होती. आता हा मुद्दा सगळ्यांकडनं अगदी झाकोळला गेलेला आहे की नाव नोंदणी समजा एखाद्या रुग्णालयात केलेली असेल तर त्या रुग्णालयाने त्या ज्या गर्भ च्या ह्याच्यासाठी आलेल्यासाठी, काय ऑपरेशन करण्यासाठी आलेल्यासाठी किंवा प्रसूतीसाठी आलेल्या पेशंटकडनं असे पैसे मागणं योग्य आहे का?
लक्षात घ्या, ए एन सी या शब्दाला फार महत्व आहे शासन दरबारामध्ये, की त्या महिलेचा चेकअप, त्या हॉस्पिटलमध्ये तिचं नाव नोंदवणं, तिचा रेग्युलर ए एन सी checkup. मगाशीच मी म्हणलं की ती नियमित डॉक्टर घैसास यांच्याकडे तपासणीला जात होती. I V F successful pregnancy राहिल्यानंतर ट्विन प्रेग्नन्सी पण तिच्या पोटामध्ये बाळ दर जी मंथली ग्रोथ आहे बाळाची ती अतिशय छान पद्धतीत होत होती. आणि अशा पद्धतीमध्ये जर ए एन सी, तुम्ही तुम्हाला एक सांगू इच्छितो की शासन दरबारी की सिस्टर्सला तर इतकं टार्गेट दिलं जातं की तुम्ही ती माता घरी जर प्रेग्नन्सी राहिली तर तुम्ही डोंगर दऱ्यामध्ये ती असेल तरी तिला घरी जाऊन तपासण्याचे शासनाचे निर्देश आहेत. आणि तिची जर डिलिव्हरी घरी झाली आणि त्याच्यातून तिच्या चुकीने म्हणजे त्या महिलेच्या चुकीने जर काही अपाय झाला तर त्या संपूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ती सिस्टर असेल, यांना जबाबदार धरलं जातं. इथं तर ही महिला हॉस्पिटलला येते, तुमच्याकडे नियमित सात महिने उपचार घेते, I V F success झाल्यानंतर सगळे घेते, अँटी एन सी चेकअप करते, तिथं नियमित तिचे उपचार चालू असताना आणि अशा पद्धतीत फक्त पैशासाठी अडवणूक करून तिचं जर ही नोन पेशंट आपल्या हॉस्पिटलला माहीत आहे असं असताना तीन लाख रुपये तिच्याकडे असतानाही जर हॉस्पिटलने फक्त दहा लाख रुपये डिपॉझिटसाठी तिचा जो गोल्डन आवर जो आहे, प्रत्येक पेशंटसाठी एक गोल्डन आवर असतो, तो गोल्डन आवर म्हणजे कार्डियाक अरेस्ट मध्ये सुद्धा तो गोल्डन आवर किती दहा सेक दहा सेकंदाचा असू शकतो, दहा मिनिटाचा असू शकतो. तसं हिच्या आयुष्यामध्ये तिच्या आयुष्यातला सगळ्यात मौल्यवान काळ कुठला होता, एक तर गर्भधारणा झाल्याचा काळ आणि हा गोल्डन आवर. गोल्डन आवर हा हॉस्पिटल प्रशासनानं गमावलाय. म्हणजे सैराबाहेर घालते तिची नणंद तिचा नवरा की तीन लाख रुपये आहेत हे दहा लाखाला अडून का बसलेत आणि आम्ही उद्या पैसे भरतो, शेती विकतो, शेती गहाण ठेवतो. एवढी आर्त म्हणजे हृदयापासून हा सदर कुटुंब सांगत असतानाही घैसास यांना सदर पेशंट नोन असताना सुद्धा फक्त पैशासाठी अडून तिचा गोल्डन आवर जो पाच तासाचा म्हणजे इतकं हृदय म्हणजे पिळवटणारी ही घटना आहे हॉस्पिटलच्या कारकिर्दी, हॉस्पिटल प्रशासनाच्या काळात का, काळीमा फासणारी घटना आहे. आणि कार्यकर्ते उद्विग्न का झाले याच्यामध्ये, कारण हेच कार्यकर्ते जे आहेत, जे हे कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते मग ते कुठल्याही पक्षाचे असो, हे सामाजिक कार्यकर्त्यांचा आरसा आहे, समाजाचा आरसा आहे. हे कार्यकर्ते जेव्हा आम्ही रस्त्यावरनं जातो, एखादं एखादं निनावी, मग कुठला धर्मीय कुठल्या जातीचा आहे हे बघत नाही, तो जर रक्ताच्या थारोळ्यात असतो, रक्त चक्कर येऊन पडला असेल, त्याला उचलण्याचं काम पहिलं आम्ही करतो, त्याचा रक्त त्याची पहिली ट्रीटमेंट करतो, त्याला योग्य ते तिथे ठेवतो आणि मग नंतर पुढे किती महत्वाचं काम असेल तर पुढे जातो. अशा परिस्थितीत तुमच्या हॉस्पिटलच्या दारा उंबऱ्यावर जर एखादी महिला तब्बल पाच तास विवळत असेल की माझा रक्तस्राव थांबवा, माझं बीपी कंट्रोलमध्ये आणा, माझं दोन बाळं माझ्या पोटामध्ये वाढतात ते आणि त्यांना जीवदान द्या, असं असताना सुद्धा तीन लाख रुपये भरत भरत असताना मंत्रालयातनं फोन येऊन सुद्धा यांनी निग्लिजन्स दाखवलाय. हा हॉस्पिटलचा प्रशासनाचा अक्षम्य गुन्हा आहे, अक्षम्यच म्हणावं लागेल. दुसरी महत्वाची गोष्ट, डॉक्टर घैसास हे ट्रीटिंग डॉक्टर आहेत. डिपॉझिट किती घेणं किती घेणं हा त्यांच्या अधिकारातला विषय नाही. डिपॉझिट घेणं हा पूर्णपणे प्रशासनाचा विषय आहे आणि त्यामुळे यामध्ये हॉस्पिटल प्रशासन हे पूर्णपणे दोषी आहे असं मला वाटतं.
बरोबर. हॉस्पिटल प्रशासन आता हे धर्मादाय हॉस्पिटल आहे असं आता जाहीर झालेलं आहे. धर्मादाय आयुक्तांनी धर्मादाय आयुक्त जे आहेत पुण्याचे त्यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे दोषी आहे असं जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर महिला आयोगाने सुद्धा जाहीर केलेलं आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालय दोषी आहे. तुम्ही एका नामांकित देवस्थानांवर, जेजुरी देवस्थानवर विश्वस्त आहात. आत्ताची जी ही रुग्णालय आहे ती आपण आरोग्य मंदिरं म्हणून याच्याकडे बघू शकतो. जशी मंदिरांमध्ये गर्दी असते तशीच रुग्णालयामध्ये पण गर्दी असते. तर याचे जे विश्वस्त आहेत त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा की हे अशी जर का ती लयलूट होत असेल तर या धर्मादाय आयुक्तांना तुम्ही असं सुचवू शकता का, जसं देवस्थानांवर दर पाच वर्षांनी त्यांचे विश्वस्त बदलले जातात, दर सहा वर्षांनी विश्वस्त बदलते, जे काय त्यांच्या नियमानुसार ठरलेलं असेल ते, तसं या धर्मादाय रुग्णालयांच्या वरचे सुद्धा विश्वस्त जर का ते असे नियोजन करण्यासाठी अप अपात्र ठरत असतील तर हे विश्वस्त चेंज व्हायला पाहिजेत, हे बदलले गेले पाहिजेत विश्वस्त. याबद्दल तुमचं काय मत आहे?
या संदर्भात या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या अगोदर मी स्वतः एक आणखी एक मला काल एक कमेंट वाचली की तनिषा भिसे आणि सुशांत भिसे यांच्यावर काही लोक आरोप करतात. तर मला त्यांना एक सांगावंसं वाटतं की थोडासा वेळ काढून ही दोन्ही मुली ज्या आहेत, ज्या रुग्णालयामध्ये अत्यवस्थ आहेत, दोन लेकरं, लहान लेकरं, डोळे आकाशाकडे बघून आता त्या मुली आईला कधी बघू शकणार नाही. थोडंसं आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या दोन लेकरांना बघून या. तुमचा हृदय, तुम्हाला जर संवेदना जाणवल्या नाही, तुमच्या मनाला जर वेदना झाल्या नाही, असं असूनही तुम्हाला हॉस्पिटल प्रशासनाचा पुळका येत असेल तर याचा अर्थ तुमचा डीएनए मानवतेचा आहे का नाही आपण चेक केलं पाहिजे. मी त्या तमाम डॉक्टरांना, तमाम काही नागरिकांना सांगू इच्छितो. दुसरा विषय, आपण धर्मदाय आयुक्तांसंदर्भात. आम्हाला धर्मदाय आयुक्त, मी स्वतः एका मंदिरावर विश्वस्त म्हणून आहे, म्हणजे स्वतः देवाने आमच्यावर विश्वास टाकलाय असं आम्ही म्हणतो आणि प्रामाणिकपणे सेवा देतो. अशा परिस्थितीत ही जी रुग्णालय आहेत ही आरोग्य मंदिर आहेत, मानव सेवा करण्याची ही आरोग्य मंदिर आहेत. माझी विनंती राहील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना तसेच धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्याचे असतील किंवा रजनी वहिनी ताई क्षीर रजनी मॅडम क्षीरसागर या ज्या पुण्याच्या सहधर्मदाय आयुक्त आहेत त्यांना की आपण पाठपुरावा करून ही जी आरोग्य मंदिरे आहेत याच्यावर रुग्ण आणि डॉक्टर यांच्यातला विश्वास वाढण्यासाठी, विसंवाद दूर करण्यासाठी की सामाजिक कार्यात काम करणारे डॉक्टर्स असतील, त्याच्यानंतर चांगले सामाजिक कार्यकर्ते असेल, समुपदेशक असतील, यांचे विश्वस्त म्हणून या धर्मदाय हॉस्पिटलवर नियुक्ती त्वरित करणं गरजेचं आहे. हे एक मोठं पाऊल या ठिकाणी आपलं ठेवलं पाहिजे. दुसरी एक याच्यामध्ये गोष्ट आहे, यामध्ये आवश्यकता आहे की आता हे जे आहे, हे जे हॉस्पिटलच्या संदर्भात काय हे केलं पाहिजे, तर आज मला एक दुःख असं वाटतं, सर्वच पक्षांनी यामध्ये निग्लिजन्स आहे. कशा पद्धतीत की आज पुणे महानगरपालिकेचा जर विचार केला, एवढी व्हास्ट महानगरपालिका पुणे महापालिका वाढलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये वायसीएम हॉस्पिटल असेल, तारेला तालेरा हॉस्पिटल असेल, यांच्या धर्तीवर पुणे महानगरपालिकेत कुठलंच रुग्णालय नाही. कमला नेहरूवर इतका अतिरिक्त ताण आहे. अशा परिस्थितीत जर हेच हॉस्पिटल जे आहे, जे एक रुपये भाडेपट्ट्यावर नव्याण्णव वर्षासाठी चालवायला दिलं, या दृष्टिकोनातून दिलं होतं आणि याच्यामुळे साठ टक्के कॉटा तिथल्या रिझर्व्ह आहेत. मात्र सामाजिक कार्यकर्त्यांना स्पष्टपणे ही लोक सांगतात कुठलाही बेड शिल्लक नाही, संपूर्णपणे एटीएम त्या ठिकाणी चालवलं जातं. हे हॉस्पिटल प्रशासन जबाबदार आहे याच्यामध्ये. अशा परिस्थितीत माझे म्हणणं आहे, माझं तर पुढे स्पष्ट म्हणणं आहे, पुणे महानगरपालिकेने हे हॉस्पिटल स्वतः घ्यावं, स्वतः चालवावं, जे चांगले डॉक्टर आहेत त्यांना कन्सल्टिंग म्हणून ठेवावं आणि वायसीएम हॉस्पिटल सारख्या धर्तीवर आज पुणे शहराची गरज ओळखून एक चांगलं रुग्णालय पुणे महापालिका इथं चालवू शकतं असं मला ठाम विश्वास आहे.
हे होते डॉक्टर राजेंद्र खेडेकर. आणि पुण्यामध्ये एखादं अद्ययावत हॉस्पिटल हे शासनाचं असावं आणि त्याच्यावर शासनाचा कंट्रोल असावा. कुठल्याही अशा व्यवस्थेच्या हातात देऊ नये की ज्यांनी पैशासाठी म्हणून एखाद्या गर्भवतीचा जिथं जीव जा द्यावा लागेल असं कुठलंही कृत्य अशा विश्वस्तांच्या हाताने होऊ नये. असं जर का भविष्यात व्हावं असं वाटत असेल तर आत्ता जे दोषी आहेत त्यांच्यावर भारतीय संविधानानुसार दिलेली कडक कारवाई ही व्हायला हवी. याच्यातून पुढे अशी आर्थिक अस्पृश्यता निर्माण होणार नाही. तुमच्याकडे पैसे असतील तरच तुमच्या तुम्हाला उपचार घेता येतील अशी जी प्रवृत्ती बळावत आहे याच्यावर कंट्रोल येईल. आणि हे जर का व्हायचं असेल तर आत्ताच्या दोषींना कडक शासन झालं पाहिजे. मी Vikas Mane, M H बारा न्यूज, पुणे.